फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, जिल्ह्याचं नाक आहे, नाक. एवढी वाईट परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये. फोंड्यामध्ये ज्या सुविधा हव्या त्या मला बिलकुल दिसत नाही. मी बोलतो म्हणून आहे, प्रत्यक्ष बघा. मी कंटाळलो या लोकांना, विटलेत लोक. कुर्ली गावाची ग्रामपंचायत, मी सांगतो तुम्हाला छाती ठोकपणे, नऊ वर्ष गेली माझी. फक्त मतदान आलं की हा माझा तो माझा. मुबलक आणि स्वच्छ पाणी माझ्या मायबाप जनतेला कसं देता येईल? जे काय होईल ते जनतेच्या दरबारात न्याय होईल, पण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनता आहे. मायबाप जनतेला माझी विनंती आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार कीर्तिकृष्ण एकावडे, चैतन्य सावंत मशालवर उभा आहे. मी स्वतः तुतारी वाजवणारा माणूस प्रचंड बहुमताने विजय करतील अशी मायबाप जनतेकडे विनंती करतो. पाच वर्ष द्या, जे पन्नास वर्षात काम झालेलं नाही घेऊन तुमची सेवा करीन.
फोंडाघाट जिल्हा परिषदेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार अनंत पिळणकर हे या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये रिंगणात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे ते तालुकाध्यक्ष म्हणून काम करतायत. राष्ट्रवादी पक्षाची एकनिष्ठ राहत असताना पक्षाकडून त्यांना जी या निवडणुकीत उमेदवारी मिळाली त्या उमेदवारीचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी ते कशा प्रकारे करणार आणि या मतदारसंघातील नेमक्या काय समस्या ते सोडवणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याच अनुषंगाने आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ऐन निवडणुकीच्या काळात काही आपला जो बिझी शेड्यूल असतं ते बिझी शेड्यूल थांबवून ते आपल्याशी संवाद साधतायत. आपण त्यांच्याशी संवाद साधताना या प्रामुख्याने अनेक गोष्टींचा विचार करणार आहोत की पिळणकर साहेब, आपण जर पाहिलं असेल तर कोकण नाऊच्या माध्यमातून आपली मुलाखत होत असताना फोंडाघाट हा दुर्गम जरी भाग असला तरी जुन्या काळातली जी बाजारपेठ आहे या मतदारसंघाचा विस्तार जर बघितला तर अशी दुर्गम भागातील घाट पायथ्यालगतची गावं यामध्ये येतात आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी काय संकल्पना घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे.
आपलं पहिल्या माध्यमांना चॅनलचं मी आभार मानतो तुमच्या कोकण नाऊचं. खरोखरच तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारलात. हे फोंडा जि जिप मतदारसंघ आहे, हा कोल्हापूर आणि sindhudurg या सीमेलगत कोल्हापूरच्या, म्हणजे कोल्हापुरातनं तुम्ही कोल्हापूर संपलं की तुम्ही एंट्री करताय फोंडा आमच्या जीप मतदारसंघामध्ये. हा हे फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, हे पूर्ण जिल्ह्याचं नाक आहे. नाक म्हणजे तुम्ही प्रवेश केल्यानंतर पहिली बाजारपेठ, घाट उतरला की पहिली बाजार, ही खूप जुनी बाजारपेठ आहे. सगळ्या जिल्ह्यातल्या बाजारपेठेमधली एक महत्त्वाची बाजारपेठ ही फोंडा बाजारपेठ आहे. अनेक गावांच्या आजूबाजूच्या, आता मी प्रचारादरम्यान फिरते वेळी मला खूप त्रास झाला प्रचाराला फिरते वेळी सुद्धा, म्हणजे सगळं कुठे रस्ते नाही आहे, लोकांना अनेक ठिकाणी लाईटीचा प्रश्न आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे, पाण्याचा मोठा जटिल म्हणजे गंभीर प्रश्न पाण्याचा आहे लोकांचा. रस्त्यांचं बघणं म्हणजे मी संध्याकाळच्या घरी आलो प्रचार करून तर मला दोन मिनिटंही असं बसावंच वाटत नाही. मला वाटतं कुठे थोडं पडावं असं. एवढी वाईट परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये. आज गेली अनेक वर्ष सत्ताधारी जे आहेत हे आम्ही कामं केली केली, हे केलं, विकास केला, अमुक केलं, तमुक केलं, अव्वाच्या सव्वा काहीतरी घोषणाबाजी खोटी आश्वासन देत आहेत. मी बघतोय काहीही झालेलं नाही पन्नास वर्षात. मी राष्ट्रवादीच्या माध्यमातून मला जी संधी मिळाली आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून फोंडा जिपामध्ये, ह्या संधीचं मी खरोखरच सोनं करीन आणि लोकांचं कामं करण्याचं मी प्रयत्न करणार आहे. का तर मी कुठला ठेकेदार नाही आहे, पहिली गोष्ट. मी कुठलं कॉन्ट्रॅक्ट घेत नाही. मी प्रामाणिक लोकांच्या प्रश्नांना कसं सामोरं जाता येईल, त्यांना कसं न्याय देता येईल याच्यासाठी मी ते काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझी इच्छा आहे मनापासून, मी गेले वीस वर्ष फोंड्यामधून या नवीन कुर्लीमध्ये विस्थापित झाल्यापासून मी जवळ पंधरा सोळा वर्ष नवीन कुर्लीचा विकास समिती अध्यक्ष म्हणून पहिले सुरुवात केली कामाला. हळूहळू हळू कालांतराने राष्ट्रवादीचं काम मी संदेश पारकर बाईंबरोबर करायला लागलो. इथे आल्यावर सुद्धा मुंबईत मी काय करत होतो राष्ट्रवादीचं काम, पण जिल्ह्यात आल्यानंतर परत मी राष्ट्रवादीचं काम करायला लागलो. आणि असं करत करत दोन हजार बाराला मी जिल्हा परिषद इलेक्शन लढवली, ती अपक्ष म्हणून लढतो. अनुभव आहे माझ्या गाठीशी. मी तो पण आमचा एकदम दुर्गम भाग झिरो तीन वैभववाडी म्हणजे आमचा सह्याद्रीच्या पायथ्याला कुर्ली गाव. त्यावेळी जर चौदा गावामध्ये फक्त माझा एक कुर्ली गाव मला ओळखत होता, तरी पण मी लढलो अपक्ष, कारण ऐन वेळेला भाजप बरोबर राष्ट्रवादी युती केली त्यावेळी. त्यावेळी मला ते एकट्याला अपक्ष लढून त्यावेळी पण मी खूप ताकदीने लढलो होतो. अनेक प्रश्नांना मी तिथे वाचा फोडण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा माझा तो तिथे पराभव झाला. जनशक्ती हरली आणि धनशक्ती जिंकली. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे जिल्हा परिषद फोंड्याचा. फोंडा शहर असून सुद्धा फोंड्यामध्ये ज्या सुविधा हव्या त्या मला बिलकुल दिसत नाही. घोणसरी माझ्या मतदारसंघामध्ये, घोणसरीत तर फिरते वेळी आत्ताही मी तिकडेच निघालो होतो प्रचाराला, पण तुम्ही तुमचा फोन आल्यामुळे थांबलो मी. तुम्ही प्रभागात फिरला तर रस्ते तर असे नामाला कुठला तरी एखादा जो कार्यकर्ता आहे चांगला सत्तेमध्ये त्याच्या दारात लागलेला रस्ता झालेला आहे, पण इतर ठिकाणी रस्ते झालेले नाही. घोणसरीचा सगळा फंड म्हणजे जे गांगो मंदिर वगैरे त्या परिसराचा फंड तिकडे रस्ते बघितला आणि लोऱ्या साईडला रस्ते बघितला तर जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही स्वतः म्हणाल की पिळणकर बोलता ते करा, तुम्ही फिरा, मी बोलतो म्हणून आहे, प्रत्यक्ष बघा, मी आरोप करत नाही कोणावर, पण तिकडचा सगळा फंड ह्या बाजूला वापरला गेला अशी लोकांची भूमिका आहे, माझ्या कानावर आहे. मला हे असं करायचं नाही. मी सर्वसामान्यांच्या सगळ्याच पक्षांच्या लोकांना जिंकल्यानंतर न्याय देण्याचा प्रयत्न करेन. कामं एवढी आहेत की तुम्ही मी तुम्हाला सांगू नाही शकणार आता या तुमच्या दोन पाच मिनिटाच्या मुलाखतीवर.
शाळेंचा प्रश्न आहे, अनेक शाळा बंद होत चालल्या आहेत, शाळेंच्या व्यवस्था नाहीत, रस्ते नाहीत, कुठे गार्डन नाही, कुठे पाण्याची व्यवस्था नाही, अशा अनेक गोष्टी जटिल प्रश्नांनी जखडलेला आमचा फोंडा जिल्हा मतदारसंघ आहे. पण लोक असं सांगतायत की आम्ही सत्तेच्या माध्यमातून विकास केला आणि त्या विकासावर आम्हाला मदत करा आणि मतदान करा आणि आम्ही विजयी होऊ. मी शंभर टक्के सांगतो, या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या निवडणूक जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शंभर टक्के या जिल्हा परिषद मतदारसंघातली लोक, जनता, मायबाप मतदार मला शंभर टक्के निवडून दे आणि आपली सेवा करून घेण्याची संधी मला देईल की पिळणकर आमची सेवा करू शकतात, असं प्रत्येक मतदाराच्या मनात निर्माण झालेलं आहे. मी प्रचारादरम्यान फिरतोय, मला लोक सांगतात, साहेब तुम्हाला आम्ही आम्ही कंटाळलो या लोकांना, आम्हाला नाही यांना मतदान करायचं आहे. अनेक लोकांच्या भावना अशा आहेत, हे मी नाही म्हणत आहे, तुम्ही स्वतः तर फिरून बघा की आम्हाला हे लोक आम्ही आम्हाला याचा कंटाळा आला म्हणतायत, विटलेत लोक या लोकांना, कारण तेच तेच गेली पन्नास पंचावन्न साठ वर्ष जिल्हा परिषदमध्ये जी कामं झालेलीच नाही आणि म्हणे आमचा विकास चालू आहे, आमचं हे चालू आहे, आमचं ते चालू आहे, कुठलीही गोष्ट झालेली नाही.
निश्चितच जर आपण बघितलं तर तुम्ही आता जे सत्ताधाऱ्यांवर एक तुमची रोष किंवा आगपाखड व्यक्त केली, फोंडाघाट मतदारसंघात जर बघितलं असेल तर सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व गेली अनेक वर्ष इथे आहे, ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद पंचायत समितीपर्यंत. नेमका कोणत्या सत्ताधाऱ्यांवर तुमचा राग आणि कुठली विकास कामं त्यांच्यामुळे झाली नाही असं म्हणताय? कारण काही ठिकाणी आता पण कामं चालू असताना पुलासारखी आपण बघतोय, तर कुठला सत्ताधाऱ्यांवर नेमका राग तुमचा काय?
मी तुम्हाला आता एक महत्वाचा विषय सांगतो. आमच्या किराच्या आंब्यापासून तर अगदी याच्यापर्यंत कोंडियापर्यंत रस्ता आहे, तिथे मी परवाशी माझी लोक, मी स्वतः प्रचाराला होतो, माझे प्रचार प्रमुख हे सुंदर पारकर, आमचे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सुंदर पारकर गुरुजी आहेत, मी त्यांच्याकडे चर्चेवर बसलो होतो. तर ती सगळी लोक माझीच आहेत, पण त्या रस्त्याबद्दल मी दोन दिवसापूर्वी ट्विट केलं होतं की किराच्या आंब्यापासून कोंडिया रस्त्याला सायकल सुद्धा कोण चालू शकत नाही, अशी वाईट परिस्थिती आहे. आज परिस्थिती अशी आहे, मी दोन दिवस ते प्रचाराला गेलो, तिथल्या लोकांनी मला अडवलं की इथे प्रचार करायचा नाही, आम्ही बहिष्कार घातलाय. मी म्हटलं ठीक आहे, तुमच्या बहिष्काराला मी मी स्वतःच तुमच्या सहमत आहे, कामं झालीच पाहिजे, पण तुम्ही अडवताय, चुकीचा अडवताय. त्याला कारण असं होतं, त्यांचा बहिष्कार घातला होता इलेक्शनच्या पिरियडमध्ये, तर त्याला काहीतरी कायद्याचे एक चाकोरी आहे, त्यांनी बहिष्कार जाहीर केला पाहिजे होता. एस पी असतील, पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, जिल्हाधिकारी असतील किंवा इलेक्शनचे आर ओ असतील, या लोकांनी त्यांनी कळवायला पाहिजे होतं की आम्ही इथे न कामा झाल्यामुळे बहिष्कार घातलाय. थोडं तिथे तुम्ही तुम्ही आमचं झालं, सगळी माझीच लोक होती, माझे नातेवाईक सगळे तिथे राहतात बऱ्यापैकी.
मला ते म्हणाले साहेब असं नाही, संध्याकाळी मिटिंग लावूया. म्हटलं ठीक आहे, मी आता जातो, पण तुम्ही ठाम राहा की तीन तारीखपर्यंत अल्टिमेट दिला त्यांनी मला रस्ता करायचा. मी म्हटलं आचारसंहितेमध्ये तुमचं काम करू शकत नाही आणि आता आम्हाला हे बंधन आहे, जर असं केलं तर आम्ही अडचण देऊ. तर नाही ना, आम्ही करून घेणार. म्हटलं घ्या, पण आता तिथे सत्ताधाऱ्यांनीच रस्त्याचं काम चालू केलं आहे. इलेक्शनच्या लोकांनी ते लक्ष घातलं पाहिजे. जे इलेक्शन प्रक्रिया आहे, जे आर ओ आहे, इलेक्शन अधिकारी आहेत, यांनी फोंडा किराच्या आंब्यापासून कोडिया रस्त्याला त्यांनी आता जावं काम चालू केलं आहे. ही जी भूमिका आहे सत्ताधाऱ्यांची, आता इलेक्शन आहे म्हणून काम करून द्यायचं, ही पूर्ण चुकीची आहे. रस्त्या काम करायला माझा विरोध नाही, मी तक्रार केली, मी केली नाही, माझेच लोक आहेत, मी आता तक्रार केली तर काम बंद होणार, मलाही माहिती आहे, पण मी ती तक्रार मुद्दाम केली नाही. माझी लोक राहतात, कोणाच्या होतं ना तर काम होते, पण हे जे चालू आहे सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न, जिथे कोण अडवतील ते दुसऱ्यांना अडवा, विरोधकांना अडवा, त्यांना फिरू देऊ नका, आमच्या गल्लीत तुमचं काम मी करून देतो, ह्या ज्या काही गोष्टी चालल्या हाच मुळात सत्ताधाऱ्यांचा विद्रोह करणारा मला प्रश्न वाटतो.
निश्चितच तुम्ही गेली अनेक वर्ष नवीन कुर्ली वसाहतीचे अध्यक्ष म्हणून जी संघ संघर्ष समिती होती त्याचे काम केलं आहे आणि तुमचं सुरुवातच या मतदारसंघातही तिथून सुरुवात झाली. वैभववाडीमध्ये जरी काम केलं असलं तरी इथून सुरुवात झाली आणि या सुरुवातीच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं असेल तर आता नवीन कुर्ली ग्रामपंचायतीचा प्रश्न मार्गी लागला आहे किंवा काही प्रश्न राष्ट्रवादीच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं की सोडवले गेले. तर आता तुमचा असा कुठला विचार आहे की पहिले निवडून आल्यानंतर पहिले पाच प्रश्न तुम्ही जे प्राधान्याने सोडवाल की ते प्रश्न जनतेच्या, तुम्ही आता प्रचाराला गावोगावी फिरत असताना तुमच्या निदर्शनास आले असतील आणि असे कुठले प्रश्न घ्याल की पहिले पाच घ्याल की त्यामधून ते जनतेच्या समस्या सोडवल्या जातील?
नक्कीच तुम्ही आता प्रश्न चांगलाच विचारलात मला, की मी माझ्या प्रश्नाचा जाहीरनामा तुम्हाला मी जाहीर केलाय, तुम्हीच माझा जाहीरनामा जाहीर केला. तुम्हाला पहिले पाच प्रश्न कोणते सोडणार तेही सांगतो, पण सर्वप्रथम माझ्या कुर्ली गावचा तुम्ही जो उल्लेख केलात आणि खरोखरच या कुर्ली गावात आल्यानंतर नवीन कुर्लीमधून माझ्या राजकीय प्रवासाला, समाजकार्याच्या प्रवासाला मी सुरुवात केली. गेले अनेक वर्ष अनेक आंदोलनं, म्हणजे डॉक्टर भारत पाटणकरांसारख्या व्यक्तीला, एक समाजसेवकाला या माझ्या मतदार माझ्या कुर्ली गावात आणून एक जवळजवळ दोन हजार लोकांचा मोर्चा काढला होता मी दोन हजार अकरा दहा अकरा बाराच्या दरम्यान, दहा अकराच्या दरम्यान. त्यानंतर अनेक प्रश्न माझ्या गावातले सुटले सुद्धा. या मी ज्या सांगतोय की कुर्ली गावाची ग्रामपंचायत तुम्ही म्हटलात निर्माण झाली, मी याला हे मानत नाही निर्माण झाली म्हणून. ज्या पद्धतीने कुर्ली ग्रामपंचायत निर्माण झाल्यानंतर इथे प्रोपगंडा केला सत्ताधाऱ्यांनी की आम्ही आणली म्हणून. मी सांगतो तुम्हाला छाती ठोकपणे की त्या ग्रामपंचायत प्रस्तावाचा गेले नऊ दहा वर्ष अनेक ग्रामसेवक, अनेक तलाठी सांगतील लोरा आणि फोंड्याचे जुने त्यावेळेचे, त्याला अनेक साक्षीदार आहेत अधिकारी, की सातबाऱ्यापासून त्यांच्या प्रत्येक दाखल्यांच्या गोष्टी जमा करत करत नऊ वर्ष गेली माझी. ही एवढी मोठी फाईल केली मी, माझ्याकडे आता सुद्धा फाईल आहे. तर ती फाईल करत असताना एवढ्या कठीण परिस्थितीत दाखले ह्या जे आताचे सत्ताधारी आहेत, सभापती होते, या लोकांनी तीस बत्तीस वर्ष आम्हाला विरोध केला होता लोऱ्यातून की ग्रामपंचायत होऊ नये, आमचे काय प्रश्न आहेत, त्या चार वेळा फारवेळाचा काहीतरी प्रश्न होता. आम्ही त्यांना म्हटलं तुमचे तुम्हाला करोड रुपये मिळू देत, आमचा विरोध नाही, पण आमच्या गावाच्या ग्रामपंचायत विरोध करू नका. हे तुळशीदास रावराणे असतील, मनोज रावराणे असतील, या अनेक लोकांनी त्यावेळी, मी जाहीरपणे नाव सांगतो, माझ्याकडे चार पत्र आहेत त्यांची पाच, की त्यांनी ही ग्रामपंचायत होऊन म्हणून त्यांच्या नावाच्या सही शिक्क्याची पत्र माझ्याकडे आहेत. पण आज अशी परिस्थिती आहे, आमच्याच गावातली लोक त्यांच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करून मी आणलेला साडेचार कोटी फंड, त्यातल्या अडीच कोटीची आत्ता कामं काढली आहे. जयंत पाटील कालच्या अडीच वर्षात महाविकास आघाडीची आमची सत्ता असताना जयंत पाटील साहेब आमचे जलसंपदा मंत्री होते, त्यावेळी पन्नास कोटी रुपये धरणासाठी म्हणजे कॅनॉलसाठी आणि साडेचार कोटी आमच्या कुर्ली गावाच्या विकासासाठी. पण त्यावेळी सत्ताधारी, त्यावेळेचे इथले सत्ताधारी, त्या लोकांनी अधिकाऱ्यांना काम करू दिलं नाही. आता अडीच कोटीची कामं काढली, ती सुद्धा सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या पदरात टाकली. ज्या माणसाने या गावाला विरोध केला ते लोक आज या टेंडरसाठी आमच्या गावाची लांगुलपणा लांगुलपणा करतायत. हे सगळं चुकीचं आहे. मी मध्येही सांगितलं, मला स्वतः आत्ताचे पालकमंत्री आणि त्यावेळेचे आमदार दहा वर्षापूर्वी, त्यावेळी खूप मदत केली होती मी चौदाला त्यांना इलेक्शनच्या दरम्यान. मी स्वतः शिवसेनेत असताना सुद्धा मी पक्ष बाजूला ठेवून त्यांना मी जाहीर गावात ग्रामसभा लावून मिटिंग घेतली होती की आपण सगळ्यांनी, त्यावेळी तरुण नेतृत्व होतं, बाकीच्या उमेदवारांपेक्षा मला पालकमंत्री नितेश राणे साहेब चांगले वाटले त्यावेळी, म्हणून त्यांना मी मदत केली होती. पण त्यावेळी माझ्या भारतीय देवळामध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की अनंत पिळणकरांच्या माध्यमातून या कुर्ली गावचा विकास करणार म्हणून. पण गेली दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही. आताही दीड वर्ष म्हणजे ती दहा आणि हे दीड साडे अकरा वर्ष झाली त्यांना जवळजवळ. आता परत त्यांनी त्यावेळी सांगितलं मी गावाचं वेगळ्या गटाच्या माध्यमातून विकास करणार. हे जे काही आहे ना, हे मला पटत नाही. तुम्ही प्रत्येक वेळी गावात वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळी आश्वासन देऊन इलेक्शन पुरती कामं करून घेता, मतासाठी काम करता, हे जाहीर झालेलं आहे. आता साडेचार वर्ष आली या गावाची ग्रामपंचायत निश्चित झाल्यानंतर.
पालकमंत्र्यांनी त्यावेळी मी ग्रामपंचायत आणली, मी म्हणतो चला तुम्ही आणली, मी दावाच करत नाही मी आणली म्हणून. साडेचार वर्ष का लागली ग्रामपंचायत निर्माण होण्यासाठी? प्रशासक का बसवला? हा माझा त्यांना प्रश्न आहे. साडेचार वर्ष घालवायचा, साडेचार वर्ष चेष्टा नाही. सहा महिन्यात एखाद्या मंत्रिपदा मंत्र्याला मंत्रिपद मिळालं तर अख्खा महाराष्ट्र अंगार घेतात. मग साडेचार वर्ष छोट्याशा गावासाठी आधीची तीस वर्ष फुकट गेली आहे, परत ती पाच वर्ष पस्तीस वर्ष तुम्ही गावाला असं लोळवत ठेवलाय, याला कोणच वाचा फोडू शकत नाही. फक्त मतासाठी गटातटाचं गावात राजकारण करून गावात मारामाऱ्या, केसेस, भांडत झुजवत, लपडी करत, फक्त मतदान आलं की हा माझा तो माझा, हे हे मला नाही पटत. म्हणून मलाही काल लोक माहेर झाली होती, भाई तुम्ही मागे घ्या, तुम्हाला संधी आहे, तुमच्या केसेस मागे घेतो, हे करतो. मी म्हटलं हे काय होणार नाही, तुम्हाला स्वीकृत घेतो, अजिबात होणार नाही म्हटलं. मी स्पष्ट सांगितलं. आम्हाला सुद्धा आमिष होती, आम्ही नाही ना बळी पडलो. आम्ही लढणार, जनतेसमोर जाणार आणि जो निर्णय होईल जनतेच्या माध्यमातून तो आम्ही स्वीकारू ना. माझं विजन असं आहे की दोन हजार अकराला मी दहाला आंदोलन केलं होतं, दोन हजार नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, की पाण्याचा प्रश्न होता आणि त्या ठिकाणी गावात आमच्या गुरं मेली त्यावेळी. तर मला गावात लोक त्यावेळी मी मुंबईत आलो होतो, मला म्हणाले की भाई पाण्यामुळे जनावरं पण मेली गावातली, म्हणून त्या ठिकाणी गेलो. आणि दोन हजार अकराला कार्यकारी अभियंता चव्हाण म्हणून होते, त्यांना तिथे घेऊन मी प्रेस घेतली तुमच्या माध्यमातून पत्रकारांच्या, आणि ती बातमी सोडली की एक नळा होता, त्या सिमेंटच्या नळ्यातनं विहिरीत पाणी, तिथे बाजूला डुकरं, म्हशी लोळलं, चिखल. मी वास घेऊन बघितला पाण्याचा, तर त्या चिखलाला वास येत होता. मी पेपरला बातम्या कार्यकारी अभियंता ताबडतोब आले, आमची तिथे बाचाबाची त्यांच्याशी झाली आणि मी त्यांना माहिती पटवून दिली की हे पाणी आम्हाला तुम्ही म्हटलं आमचे मायबाबा आणि हे लोक आमचे पाणी पिऊन मरताय, त्याच्यावर काहीतरी करा तातडीने. मला त्यांनी शब्द दिला, थोडे आमची शाब्दिक बाचाबाच झाली, पण त्यांनी माझी भावना समजून घेतली की मी का भांडतोय, मी का चुकीचं बोलतोय किंवा रागात बोलतोय. तर त्यावेळी त्याने तीन दिवसामध्ये पैसे मधून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुनर्वसनमध्ये एकमेव आमच्या नवीन कुर्ली विकास समितीचा अध्यक्ष म्हणून पुनर्वसन त्या आमच्या विहिरीवर पाणी शुद्धीकरण यंत्रणा मी बसवली आहे. हे मी खोटं बोलत नाही, मी केलेल्या कामात सांगतोय, माझ्या जाहीरनाम्यात त्या पाठीमागे आहे की मी केलेलं काम ते मी दोन हजार अकरा जाहीर, तीच भूमिका आज माझी फोंड्यामध्ये राहणार आहे. फोंड्यात जे पाणी माझ्या आणि फोंड्याच्या विहिरीवर पन्नास ते शंभर मीटरचं अंतर आहे, लोरा तलावाचंच पाणी आम्ही पितो, पण त्या विहिरीला आज एका अशा ओढ्यातनं असं पाणी त्या विहिरीत जातं, तिथे तीच परिस्थिती आहे. तिथे म्हशी जातात, गुरं जातात, डुकरं पाणी पितात. कधी कुणी आत्महत्या तलावात केलं तर ते पाणी तसंच येतं. कुत्री मेलेली टाकतात कोण नाही कोण, ते कुजलेलं पाणी, सडलेलं, किडे मुंगे, हे पाणी डायरेक्ट विहिरीत सोडलं जातं आणि त्या विहिरीतून पाणी डायरेक्ट ट्रान्सफर करून फोंड्या गावाला पाजलं जातं. हे जे आहे हा पहिला प्रश्न जनतेचा माझ्याजवळ आहे. आणि जर मी जिल्हा परिषद झाल्या सदस्य झाल्यानंतर मी पहिलं जर काय काम करत असेल तर पहिला पाण्याचा प्रश्न, लोकांना मुबलक आणि स्वच्छ पाणी माझ्या मायबाप जनतेला कसं देता येईल त्याच्यासाठी लढणार आहे. आणि अनेक गोष्टी, आरोग्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. एखाद्या मी तुम्हाला सारखं सारखं बोल, अनेक प्रश्न, रस्त्याचे, आता आता मी फिरतो, स्ट्रीट लाईटचा महत्वाचा प्रश्न आहे, रस्ते आहे, ह्या सगळ्या मूलभूत गरजा ज्या आहेत, गटर आहे. आता बघा इथे गटर अर्धवट पडलेली आहे. या हवेलनगर टू आपलं वैभववाडी तिच्यावर हवेलनगर अर्धवट गटर टाकलेली आहे, त्याच्यामध्ये वाद झाला परवा दिवशी आमचा. रस्त्याचं काम आमच्या लोकांनी अडवलं फोंड्या पुलाचं, तरी पण आम्ही सांगितलं, त्या प्रभू मॅडम आल्या होत्या आमच्या पीडब्ल्यूडीच्या, तर हे जी कामं तुम्ही निकृष्ट करता करून आता हा रस्ता चालू आहे देवगड निपाणी, अहो तिथे कोणी लक्ष द्यायला नाहीये. काही लोकांना हाताला घेऊन एकदम निकृष्ट दर्जाचं काम या रस्त्यात चालू आहे. त्या रस्त्याच्या मी परत परत सांगतोय, हे का सांगतोय तर पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत, इथलं प्रशासन आहे, यांनी तिथे लक्ष घालावं. त्या मिक्सरच्या मालामध्ये ह्या कुठल्याही क्रशरमध्ये पावडर ठेवली नाही शिल्लक त्यांनी. त्यांना माझ्या कानाला होतं पावडर मिळत नाही म्हणून, सिमेंट ऐवजी ती पावडर वापरतात जास्त, मग सिमेंट कमी लागते. हे मी आवर्जून सांगतोय, मी सत्य बघितलेलं आहे. जे कॉन्क्रीटकरण चालू आहे त्या कॉन्क्रीटमध्ये मोठ्या प्रमाणात दगडाच्या क्रशरची पावडर वापरली जाते आणि त्याच्यावेळी सिमेंट कमी वापरतात आणि हे रस्ते काही दिवसात तुटणार आहेत. हाच विषय मी हायवेच्या कामाच्या टायमात बोललो होतो. ज्यावेळी हायवेचं काम आमच्या नॅशनल हायवेचं गोवा बॉम्बे गोवा रोडचं काम चालू होतं, तीच परिस्थिती, रस्ते सगळे तुटले, रस्ते नाही राहिले चांगले, आणि तीच परिस्थिती आहे निपाणी देवगड निपाणी रोडची आहे. हा ठेकेदार आपला काय नाव त्याचं कॉन्ट्रॅक्टरचं, त्याचा कोणतरी शेळके म्हणून नावाचा मॅनेजर आहे, तो काम बघतो इकडे, आणि पुण्याची कंपनी आहे. तर ती कंपनी इकडे स्वतः लक्ष घालत नाही. तो जो मालक आहे तो कधी देऊन जातो. मी मध्यंतरी सांगितलं मला एक भेट द्या, त्यांनी मला हुलकावणी देऊन देऊन चार दिवस माझी फसवणूक, इकडे बसलाय, मंत्र्याकडे बसलाय, तिकडे बसलाय, खोटं सांगून त्याला परस्पर घालवलं, कारण त्याला मी ही खरी परिस्थिती दाखवणार होतो. त्यावेळी पण माझा अपप्रचार त्या लोकांनी केला.
काय पण मी आधी कोणाच्याही शब्दाला बांधील नाही, पण त्यांनी जो ज्या प्रकारे काम चालू केलेलं आहे, हे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात चालू आहे, या रस्त्याचं काम निकृष्ट होत आहे. मी वारंवार सांगतो, हे जे प्रश्न आहेत त्याला इथली जी सत्ताधारी आहे ते पाठीशी घालताय. हा जो काही विकास सांगताय हा भकास आहे, विकास बिलकुल नाही. विकास फक्त सत्ताधारी जे लोक आहेत त्यांचाच झाला. मी आवर्जून सांगतोय, आम्ही आज प्रचार यंत्रणेला पण माग आहे, पण आम्ही सामोर जातोय. आम्ही स्वतःच्या जीवावर स्वतःच्या ताकदीने आम्ही या इलेक्शनला सामोर गेलो. आमच्याकडे अजिबात कुठली यंत्रणा, शासकीय यंत्रणा म्हणा, प्रचार यंत्रणा म्हणा, आमच्या बाजूने कोणच नाही तशी, सगळं जे सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आहे, तरी पण आम्ही चाललोय. जे काय होईल ते जनतेच्या दरबारात न्याय होईल आणि जो पण न्याय होईल तो आम्ही स्वीकारू. न्याय मागू ना त्यांच्याकडे, आम्ही तो न्याय स्वीकारू. जनतेचा न्याय हा सगळ्यात महत्वाचा न्याय आहे. ही जनता जनार्दन मायबाप आमची जनता ही सर्वश्रेष्ठ आहे, आम्ही बाकीचं काही मानत नाही, पण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनता आहे हे परत परत सांगतो. आणि ही मायबाप जनतेला माझी विनंती आहे, जर तुम्हाला या फोंडा जिल्हा परिषद मतदार विकास करून घ्यायचा असेल तर तुम्हाला एकच पर्याय आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार मशालीवर माझे पंचायत समितीचे दोन उमेदवार आहेत, एक कीर्ती एकावडे, कीर्ती कृष्णा एकावडे लोरे पंचायत समितीतून आणि फोंडा पंचायतीतून आपला चैतन्य सावंत हा माझ्या फोंडा पंचायत समिती मशालवर उभा आहे. आणि मी स्वतः जिल्हा परिषद फोंडामधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार पक्षाच्या राष्ट्र तुतारी घेऊन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभा आहे. या मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करतील अशी मायबाप जनतेकडे विनंती करतो आणि त्यांना माझा नमस्कार आहे. परत परत माझी साष्टांग नमस्कार त्यांना आहे की त्यांनी आमच्या महाविकास आघाडीच्या चिन्हाला भरघोस मताने विजयी करून तुमचा सेवक म्हणून मला स्वीकारावं आणि मला तुमची सेवा करण्याची पाच वर्ष द्या. जे पन्नास वर्षात काम झालेलं नाही, ज्या गोष्टी तुम्ही वंचित आहात त्या कामाला मी पहिला हात घालून ती कामं मी अजेंड्यावर घेऊन तुमची सेवा करीन, एवढंच तुम्हाला मी वचन देतो आणि थांबतो.
निश्चितच हे होते राष्ट्रवादी पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत पिळणकर. त्यांनी आपल्याशी या प्रचाराच्या कालावधीत वेळ काढून संवाद साधला. अनेक संकल्पना विकासाच्या त्यांनी मांडल्या आणि एकूणच त्यांच्या या संकल्पना पूर्णत्वास जाण्यासाठी ते विजयी होतील अशी त्यांना आशा आहे, अपेक्षा आहे. मतदारांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळतोय, त्यामुळे अशा त्या कोकण नाऊच्या वतीने सुद्धा आपण त्यांना शुभेच्छा देत असताना मतदारांच्या अपेक्षा त्या पुरे करतील आणि नऊ तारीखला जो विजयी उत्सव असेल त्यामध्ये ते सहभागी होतील अशी सदिच्छा त्यांच्या त्यांना व्यक्त करतो.
बोला. पत्र वापस दिलं, बातमीपत्र.
आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याशी संवाद साधला याबद्दल त्यांचे त्यांचे आभार मानतो. कोकण नाऊसाठी दिगंबर वालावलकर, कणकवली.